इकडे इकडे घ्या, बाजूला घ्या एकदम.
हात उचलायचं काम नाही.
मी विचारतो, तुम्ही काळजी नका करू. हो, लाईव्ह आहे, लाईव्ह चालू.
बस, ओके.
हो साहेब, काय झालं?
रस्त्याच्या साईडला आहे आता खूप.
रस्ता आहे, थोडंसं प्रसंग बाका आहे. तुम्ही वर्दीवर आहात, नियमबाह्य काय घडलं असं ते तो दुर्दैव आहे. ते तुमच्यावर सिस्टमने गुन्हा दाखल करतील. सगळ्यांची इच्छा म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला, मी मिलिटरी मॅन आहे, मला तुम्ही हात उचललाय, तुम्ही सॉरी म्हणावं, तुम्हाला पटत असेल तर.
हात उचलायचा अधिकार नाही, बस विषय संपला.
मी कुठे चुकलेलो नाही आहे, परंतु आता एक ते फौजी आहे, फौजीला माझा मानाचा सल्यूट आहे. मला बोलू दे,
मारलं
बाबा
मला बोलू दे ना.
मारलंय कबूल करा, मारलंय कबूल करा, मारलंय कबूल करा, मारलंय कबूल करा.
बाबा आता बाबा ऐक बाई, बाबा ऐक बाबा, एक मिनटं, एक मिनटं. अरे दादा, तुला सॅल्यूट आहे आमचा, आम्ही सोबत आहे ना.
हां, मी फौजी आहे, त्यामुळे त्याला पी अधिकारी आहे मी, तो कर्मचारी असेल तरी पण मला त्याचा गर्व आहे, त्याला मी सल्यूट मारतो, परंतु
पहिले हात
बरं आता ऐक,
मी चुकलेलो नाही.
उचलून, एक मिनिट सर, पहिले हात उचल.
आता ऐक
त्यांनी सांगितलं, त्यांनी तुम्हाला सॉलिड केला राव, असं काय करता?
अहो, हात उचलून सल्यूट करता येते.
वयस्कर असून तुम्हाला सॅल्यूट केलाय.
दिनेश,
अहो, पहिले हात पण उचलला.
भाऊ, आता ऐका ऐका ऐका. ते आता सॉरी म्हणाले, आता वर्दीवर जास्त इश्यू नको, वर्दीवर जास्त इश्यू नको.
घरचा सदस्य म्हणून मी एक तुला दोन गोष्टी सांगतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां,
घरचा सदस्य म्हणून एक गोष्ट सांगतो. इथं पद हा विषय नाही. आता तुझा इगोचा विषय होता.
नाही, माझ्या नाही, त्यांच्या इगोचा.
ठीक, त्यांच्या तुमच्या दोघाचा इगोचा विषय होता.
अरे आता,
मी इगोने ड्युटी नाही केली.
ड्युटी नाही रे बाबा, पण आपण जे काम केलंय त्यामुळे किती नकळतपणे लोकांना त्रास झालाय त्याचं पण बघा.
अरे आता ते सॉरी म्हणाले बाबा, एखादी गोष्ट घडते, आता विषय थांबवा रे, चालते ना.
तर माझी तुमच्या भविष्यकालीन शुभेच्छा आहेत.
लोकांचा नको इश्यू, सगळ्यांचा अभिमान आहे, तुमचा अभिमान आहे, त्यांचा आम्हाला पण अभिमान आहे.
परत आपण त्याच्या, अरे झाली की सल्यूट
त्यांना माफी मागू द्या. नाही झालं,
ते म्हणाले ना,
केलाय त्या माणसाने.
नाही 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 काका, नाही काका, माफी मागायची त्यांनी, माफी मागायची.
माफी नाही मागितली. हात उचल, माफी मागणार ते. तुम्ही साईडला व्हा प्लीज. एक मिनिट, तुमच्या रिक्वेस्ट आहे, आता माझी रिक्वेस्ट आहे, ते माफी मागतील.
साईड लावा तुम्ही, माफी मागायची त्यांनी.
आपण एवढं आडगं नसतं राहायचं.
नाही काका,
अरे त्यांनी भाऊ सॅल्यूट केला.
हात उचलला त्यांनी, हात उचलला, सगळ्यांसमोर हात उचलला, हात उचललाय.
नाही. मी आता मी वाटलं तर मी हात जोडते तुमच्या समोर, पण त्यांना माफी मागू द्या आधी.
हे चूक वागायला लागलो आता आपण.
तुम्ही सरळ तुमच्या चुकीच्या माणसाची बाजू घेऊ राहिले.
नाही, चुकीचा विषय चुकीचा असता तर
माफी मागू द्या ना, पाच सगळा संपला विषय इथं, माफी मागू द्या.
माफी मागू. ठीक आहे, तुम्ही हात उचलला गलत आहे का नाही?
तुला
मी तो हात उचललेला नाहीये
अरे
नाही, व्हिडिओ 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 काढ रे, व्हिडिओ कुठे काढ इकडं.
मित्रा, अरे मित्रा, हात उचललेला नाहीये मी.
दिनेश, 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 गाडी कोण दिनेश,
माझ्या समोर दोनदा हात उचललेला आहे.
गाडी तो
हा? दिनेश, ते तुला सॉरी बोललेत का?
ते बा
नाही बघ, मी जर सगळ्या पुढे सांगतो, मी चुकलेलो नाही, तरी पण मी तो एक आदर्श संरक्षण खात्याचा एक कार्यकर्ता, चांगला अधिकारी का
शेख साहेब त्यांना सॉरी बोला.
चुकलेला नाही असं म्हणायचं नाही, चुकलेला नाही असं,
ऐक, अरे नाही नाही, अरे
चुकेले
चुकलेला नाही असं म्हणल्यावर मग पब्लिक
अरे
सर सर सर,
सोशल मीडियावर काय होईल?
चुकेले
बस चुकलेला
अरे ते ड्युटीवर आहे, ड्रेसवर आहे,
चुकेले.
मग तू आती करायला लागला का ना दादा?
ड्रेसवर आहे.
तो आती करतोय.
अरे तुला सल्यूट केलाय त्या माणसाने, असं काय करतोय?
आई
अरे आपण पण एक गोष्ट मागे घ्यायची असती.
ते आता चुकीचं
भाऊ जरा ऐक.
चूक आपण पण एक गोष्ट मागे घ्यायची असते.
अहो सगळं सांगितलं त्यांना, आम्ही देवस्थानी चाललो, मी असं असं आहे तरी हात
अरे ठीक आहे,
ते सॉरी म्हणाले भाऊ, ते सॉरी म्हणाले, आम्ही सॉरी म्हणतो.
उचलताय. सॉरी बोला, बस विषय संपला.
Sir sorry sorry sir sorry sorry
बरं सॉरी, मला माफ कर बाबा.
ठीक आहे, याच्यानंतर आहे ना डिफेन्स सर्व्हिस वाल्यावर हात उचलायचा नाही.
sir, नाही होणार, 100% नाही,
तसं नाही, आपण पण गोष्ट
नाही उचलायचा.
100% नाही,
घ्यायची असते दादा.
किती काय झालं तर आमच्यावर मिलिटरी पोलीस आहे, तुम्ही हवाले करू शकता त्यांच्या.
100% नाही, 100% नाही, 100% नाही, 100% नाही, 100% नाही.
ठीक आहे, आमच्यावर मिलिटरी पोलीस आहे, त्यांच्या हवाले करा.
आणखी काय वाटत वाटलं गळा भेट घेतो.
त्यांनी हो थांबा जरा, नाही नको नको राहू दे.
नाही नाही ऐका, ए
हो थांबा जरा, थांबा. आणि
तुमची गळा भेट तुमची
थांबा थांबा, एक मिनिट. ओ एक मिनिट, एक मिनिट
अरे दिनेश,
तू पण शिवीगाळ करू नका आता भविष्यात कुठल्याही गोष्टी.
थांबा, एक मिनिट. हे बघ, ए थांबा थांबा, ए ए इकडे बघा, इकडे बघा, एक मिनिट.
मी शिवी केली नाही, तुमच्यासारखं नाही मी शिवी करायला.
ए बाबा, ए अरे ऐक ना,
तुमच्या
बस
ऐक.
दिनेश,
ओ मॅडम थांबा,
अहो थांबा ना, तुम्ही मध्ये येऊ नका ना, थांबा ना जरा,
आता नाही बोलायचं, आता नाही.
अरे तुला काय,
परत
का तुम्ही मध्ये
ए
तुम्ही जवळ येता.
येताय त्याचं चालतंय, ती माझी family member आहे, ती मध्ये येणारच.
Sir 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 Patil Saheb, Patil Saheb, Patil
ऐका जरा, ऐकत जा जरा.
अरे एक मिनिट, तुला
Saheb, Patil Saheb, Patil Saheb, Patil
आपण जरा ऐकत जा.
मी काय म्हणतो, अजून पण तुला सांगतो, इथं सगळी लोक आहेत, जी काय घटना घडली तुला रीतसर काय, ए
Saheb. हो.
व्हिडिओवर युट्यूबवर अपलोड होईल.
अरे मी काय सांगतो, ऐकून घेता का?
अरे दादा,
तुला
ती बघू दे,
तुला
तो विषय तुझा
तुला
कंप्लेंट द्यायची
अधिकार आहे,
रीतसर काय
तिथे.
वापरतो.
तक्रार द्यायची असेल तर तू अजून पण पोलीस स्टेशनला चल, तुझी
हो,
नाही तिकडे नाही यायचं, तिकडे आम्हाला धोका आहे, तो धोकादायक आहे तिकडे.
तक्रार घेण्याची तजवीज ठेवली. नाही नाही नाही, थांब थांब थांब, हे ऐकून बरं,
काही पण गुन्हा दाखल करू शकता तुम्ही. नाही असं कसं होईल, असं कसं होईल?
आमच्या आमच्या पोलीस
असं कसं होईल?
हात उचलू शकता तर तिकडे काही गुन्हा होऊ शकतोय.
मी काय सांगतो, मी स्पष्ट
असं होत नाही,
सर गुन्हा
सांगतो तुम्हाला, जी
कॅमेरे चालू आहे.
दाखल होईल.
हो कॅमेरा चालू, असं होत नाही भाऊ.
काय घटना घडली त्याबद्दल तुम्हाला तक्रार द्यायची असेल तुम्ही पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार द्या.
आम्ही देऊ, आम्ही पोलीस, आमचे
ठीक आहे, एवढं सांगितलं तुम्हाला.
नाही ते प्रूफ सहित होईल सर, प्रूफ सहित होईल ते.
हा ठीक आहे, चालेल.
वाढतो बोलतो डिफेन्स असला तर
हा तुमचा माणूस हात उचलता ते चालतंय का?
बरं चला, चला, ड्रिंक केलाय ना, नको बोलू रे.
काय बोलतो तू मग
नका नका.
मग
चल गाडीमध्ये, तुला लय
शिवीगाळ करतोय त्याला चालतंय.
आती आती
असल्यासारखं करतोय, मी बोलले तर सगळं चालतंय.
चला.
तुमच्या माणसाने हात उचललेलं चालतं का? आम्ही बोललेलं नाही चालत. त्यांनी पण हे कशाबद्दल आहे?
अरे काय झालंय ते आम्हाला डायरी नोंद करावं लागते.
अरे बाबा, तुझं काय झालं ते तर नको का तुम्हाला, काय नको व्हायला, काय बाबा काय झालं तर उद्या असं नको व्हायला, तुम्हाला काहीच माहित नाही, नाव पण माहित नाही, काहीच नाही, वय घ्या, पत्ता घ्या, ठीक आहे, घ्या रेकॉर्डिंग, काय अडचण नाही.
गाडीचा नंबर
आणि
तू कुठे ते पोरगा कुठे?
तुम्हाला अजून पण सांगतो, जी घटना घडली त्याबद्दल मग
नाही सर, कंप्लेंट तर होणार. माझं पण रिश्ते म्हणजे नातेवाईकामध्ये IPS PSI आहे.
ठीक आहे, असू दे असू दे, काय प्रॉब्लेम नाही तुला.
ठीक आहे, गुन्हा प्रॉपर दाखल होणार, व्हिडिओ पण येणार.
तुम्हाला कंप्लेंट
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही, ओके.
ठीक आहे, अधिकार नाही कोणाला हात उचलायचा,
ऐका, तुम्ही नारायणगाव पोलीस
गाडी नंबर एक घ्या,
तुम्हाला पण माहिती आहे चांगलं,
स्टेशनला गुन्हा दाखल करू
गाडी नंबर
तुम्हाला माहिती असून तुम्ही त्यांची बाजू घेताय म्हणजे गलत
शकता, तुमच्या पोलिसांचा दबाव
अरे कोण
आहे.
नाही.
बाजू घेतली कुणाची?
पहिले
हा पोलिसांचा दबाव
84
त्यांना इथून घालून दिलं
नाही.
कसं काय बाजू
तिकडं.
अरे नाही रे राजा,
घेतली म्हणताय कुणाची?
46 46 28 12 90.
ट्रॅफिक पोलीसला हात उचलायचा अधिकार आहे का? ट्रॅफिक नाही, कोणत्याच पोलीसला नाहीये
त्याचं नाव लिहून
त्यांचं काही करो,
जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत.
आहे 94 20 69 10 88.
माफी मागितली तुमच्या त्यांचं.
गाडीचा नंबर एक घ्या. MH 15 किती आहे दादा?
MH 15 काय रे?
शंभू इकडे.
GR 5176.
लायसन्सचा फोटो वगैरे काय?
लायसन्सचा फोटो काय?
गाडी कोणाची आहे? तुमच्या नावावर आहे का?
वडिलांच्या नावावर आहे.
ठीक.
अरे ड्रायव्हर लायसन आहे का विचारलं,
हे ऐकून घ्या,
लायसन
चूक
अजून पण मी तुम्हाला
दाखवलं मी त्यांना.
आहे ना, त्यात काय चूक आहे?
हे बघ, इथं पोलिसांची बाजू घेण्याचा विषय नाही, इथं विषय ऐकून घ्या.
नाही, तुम्ही चुकीच्या माणसाची
अरे मी
विषय आपण
बाजू घेताय.
काय सांगतो तुला कळतं का? तुझ्या ऐकून घेण्याचीच मानसिकता नाही तुझी.
रस्ता अडवलाय दादा.
तुमच्याशी नाही बोलत, त्यांच्याशी.
सर
ऐका बरं का, अरे दादा ऐक, ए हो फौजी
ना, मी सुद्धा आम्ही पहिल्यांदा आलो, मला माहिती आहे त्या गोष्टी.
जाऊ दे, नका चर्चा करू, जाऊ दे, झालं.
फौजी ऐका एक मिनिट. अजून पण सांगतो, जे झालंय त्याचं आम्ही कोणीही समर्थन करत नाही. झालं ते तुमच्या दोघांना माहिती आहे काय झालं ते.
चुकीचंच झालं, चुकीचं झालं.
मी काय सांगतो, ठीक आहे, तरी पण तुम्हाला अजून पण सांगतो, हां बट ठीक आहे, मी काय अरे ऐकून घे, अरे ऐकून घ्यायला शिकता, ऐकून घ्या की ऐकून घे.
आमची इच्छा नाही रस्त्यावर बसायची, आम्हाला कुठेतरी जायचं होतं. ठीक आहे, आम्ही सांगून पण ते जर हात उचलताय तर काय करणार?
तरी पण तुम्हाला जर काय तक्रार द्यायची, अरे मी काय सांगतोय कळतंय का तुम्हाला की तुम्हाला तरी पण
दंडा काढायला गेले होते, दंड आणतो म्हणे मी.
अरे दंड नाही, दंड असेल.
बाबा रीतसर काय तक्रार द्यायची असेल तर तुम्ही
दंडा दंडा गाडीत दंडा काढायला गेले म्हणजे आम्हाला सहा एका कानाला ऐकायला वेगळं येईल, सहा कान आहे इथं.
बरं ऐका, ए जर जर काय तुम्हाला तक्रार,
आता विषय तो
व्हिडिओ मध्ये पण येईल सर. आम्ही तुम्हाला नंबर सेंड करणार.
ए अरे ऐक ना, ए ए बाबा तुम्हाला रीतसर काय तक्रार द्यायची असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला या, तक्रार द्या.
चला ठीक आहे, ओके झालं तुमचं.
ठीक आहे, चला
चला करा मोकळी जागा.
जाऊ दे त्यांना. गाडीचा घेतला नंबर वगैरे सगळं.
काय घडलं?
सर आम्ही आलो, आम्हाला पहिले खाली उतरवलं म्हणे तुम्हाला 1000 रुपये दंड.
कोणी उतरवलं खाली?
ते शेख साहेब होते.
बरं, हां.
ठीक आहे, खाली उतरवलं, तुम्हाला 1000 रुपये दंड आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, कशाचा दंड आहे? मला जास्त विचारू नको म्हणे, नाहीतर 20,000चा दंड ठोकेल म्हणे. ठीक आहे, म्हटलं असं कसं ठोकशाल तुम्ही? नाही म्हणे तू जास्त बोलू नको, नाही तर देईल कानाखाली एक म्हणे. दोन कानाखाली ठेवून दिले आणि माझा फोन खाली टाकला. बोला मग.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट
मग नाही, त्याच्या आधी आम्ही सांगितलं होतं की आम्ही पण आर्मी पर्सन आहे, म्हटलं तुम्ही हात नाही उचलू शकत, तरी त्यांनी हात उचलला.
मग बापाचा रस्ता आहे का म्हणे तुझा? मग बापाचा
हा तुमच्या बापाचा रस्ता आहे का म्हणे.
नाही नाही, मग तुम्हाला पोलीस कंप्लेंट करायची?
रस्ता असेल तर झोपून घे म्हणे.
पोलीस कंप्लेंट करायची?
पोलीस कंप्लेंट करणार सर. सर आता पत्रकारांशी बोलतोय आम्ही.
पोलीस कंप्लेंट करायची का?
ठीक आहे, तुमच्याशी नाही सर, सॉरी. ठीक आहे, पोलीस कंप्लेंट करणार सर, विशेष
पोलीस कंप्लेंट करायची का? हे पहा, पोलिसांचं म्हणणं असं आहे, तुम्ही अजूनही गुन्हा दाखल करू शकता.
नाही करणार सर, इथं नाही करणार, आमच्या इकडे करणार.
पोलीस कोणाचीही बाजू घेत नाहीत. पोलीस तुमच्या सोबत आहे, पत्रकार तुमच्या सोबत आहे.
नाव सांगा, नाव सांगा फक्त त्यांचं नाव.
व्हिडिओ आहे आमच्याकडं.
अरे बाबा मी काय म्हणतो, आम्हाला
तुम्ही
I कार्डचा फोटो देऊ शकता का तू?
सर्व्हिसला आहे म्हणताय तुम्ही कुठल्या ह्याच्यात आहे I card बघू.
नाही, आय कार्डचा फोटो नाही, आय कार्डचा लागूच नाही फोटो काढणं.
नाही नाही, लागू नको,
बरं आम्हाला दाखव
दाखव आम्हाला
दाखव फक्त.
तरी बाबा, कुठं
वाचायला.
नाही ना,
मग कशावर
मिलिटरीमध्ये येते तरी
तरी नाही दाखवू शकत.
खात्री तर होते तू आर्मीत आहे
मिलिटरी वाला आहे तू?
अरे तुम्ही मिलिटरीत आहे.
ना तसं.
इथं कॅमेरे चालू आहे सर. मी
कॅमेरा आम्ही बघतो इकडे बाजूला बघतो ना.
नाही नाही नाही,
हे बघ,
कशावर आहे मिलिटरीवर कशावर ना?
हो, मिलिटरी कुठे आहे ते?
गळ्यातूनच
मिलिटरी कुठे आहेत?
हा,
जे खरं आहे त्याला दाखवायला काय त्याला?
सर, व्हिडिओ
नाव सांगा
कुठल्या रेजिमेंटला आहे?
मध्ये नाही दाखवू शकत.
मंगेश.
इब्राहिम शेख सर नाव आहे.
हे I card आहे माझं
ठीक आहे, असू दे ना.
अरे आम्हाला दाखव की
कुठल्या रेजिमेंटला आहे?
पूर्ण. नाही
बाबा.
रेजिमेंट कुठलं आहे सांग ना.
नाही सांगू शकत ते पुढचं तुम्हाला अधिकार नाही विचारायचा.
का का अधिकार नाही विचारायचा?
हात उचलायच्या आधी अधिकार होता तो.
अरे मी आता सांगतो ना तुला.
अरे तू उगाच नको अवांतर बोलू रे.
नाही,
तुझं त्या कुठल्या आर्मीमध्ये तू सांग.
मग
ए दादू ये रे, गाडी चालू कर तुझी.
मी अरे तुरे करू शकतोय, मी पण अरे तुरे करू शकतो.
हम कर कर वाटलं तू केलं नाही आता एवढा वेळ.
तुला कर ना, तुला समाधान मिळतंय का आम्हाला? अरे तुला केलं तर कर.
बस रे, झालंय, संपला विषय.
फक्त तुझ्या समाधानासाठी सगळं झालं पाहिजे.
ठीक आहे, तर त्यांनी असा हात उचलला आणि हात उचलल्यानंतर आमच्या फक्त
तू बोलतो ते एकदम योग्य.
तुम्ही आता मिलिटरीमध्ये कामाला आहे, तुमच्याकडे I card आहे, मग I card दाखवायला प्रॉब्लेम काय?
एवढीच. हो हां, नाही, I card photo नाही देऊ शकत ते, फोटो मागतो.
फोटो नका, तू दाखवा ना त्यांचा, दाखवा ना, यांचा काय
हां दाखवलं, I card दाखवलं.
दाखव ना, बघू दे ना.
संबंध आहे?
नसते ती गुंडागिरी असते.
काय काय
हे I card आहे माझं.
बघा काय बोलतोय, पोलिसाची
बघितलं काय बोलतो तू?
काय बघू ना, काय कार्ड बघू ना.
गुंडगिरी असते. तू एकदमच फास्ट आहे रे. दाखव ना आम्हाला, वाचू दे ना.
आय कार्डचा फोटो नाही देऊ शकत मी.
अरे आम्ही आर्मीचं ट्रेनिंग करून आले म्हणून तर बघायचंय आम्हाला तू कुठल्या आर्मीमध्ये आहे.
अहो मग तुम्हाला माहिती पाहिजे, ते आय कार्डचा फोटो नाही देऊ शकत.
मग कुठले सांग ना.
हा नाही देऊ शकत, नाही I card नाही दाखवू शकत मी.
फोटो कोण मागितलाय? नाव बघू दे.
माझा आधार कार्ड दाखवू शकते.
अहो ऐका ना, तुम्ही मीडिया पुढे सांगताय.
आधार कार्ड तरी
दाखव आधार कार्ड, मीडिया पुढे सांगता तुम्ही,
ऐका
I कार्डचा नाही सर, I कार्डचा फोटो देणं
तुम्ही लपून नाही ठेवत, मीडिया पुढे सांगताय.
तुम्ही इकडे बघ, तू आर्मीत आहे ना?
आम्हाला अलाउड नाही आहे. नाव कॅमेऱ्यासमोर आणते आम्हाला.
इकडे बघ, हे बाबा, आर्मीत आहे ना?
जाऊ दे, कुठल्या रेजिमेंट मध्ये?
तुझा त्याला काय रेजिमेंट कोणती तुझी?
भाव कुठल्या रेजिमेंट सांगा. कुठल्या रेजिमेंट आहे तुझं? रँक काय
महाबळेश्वर,
ते तर सांगू शकतो नाही?
अरे मिलिटरीत आहे ना तू?
नाही,
महाबळेश्वर.
मीडिया समोर आहे, सांगायला पाहिजे.
ज्यावेळेस मी पोलीस कंप्लेंट देईल ना,
आता कुठे आहे पब्लिक?
हा.
पोलीस कंप्लेंट देईल त्यावेळेस सगळी माहिती देईल माझी. ठीक आहे, संपला विषय.
ठीक आहे, तुम्ही द्या पोलीस.
शेलार साहेब, नेमकं इथे काय घडलं? तुम्ही इथं आलात आणि आता कसा मार्ग निघाला?
नाही, आता ह्याच्यामध्ये यांचं काय, आता मी येण्याच्या आधी जी घटना आहे त्यांचं म्हणण्याप्रमाणे ह्यांनी काहीतरी त्यांचं चलन भरायला लावलेलं पहिलं गाडीवरती जे चलन, त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा मी काहीतरी मिलिटरी जा, तुम्ही माझी गाडी का अडवली वगैरे, असा काहीतरी प्रकार झाला.
सर,
त्यानंतर आता मारामारी काय झालेली नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे.
त्यांचा विषय असा झाला आहे की त्याच्या गाडीला होत्या ब्लॅक फिल्मिंग, जुना त्याच्या गाडीवर फाईन आहे.
हां.
शेख साहेब म्हणले त्याला जुना दंड भर, तर त्यांनी गाडी घेतली ट्रान्सफर करून. आणि ट्रान्सफर करून घेताना काय होतंय, जे जुना दंड आहे तो ट्रान्सफर करताना नील होत नाही, तसाच तो पुढच्या मालकाकडे ट्रान्सफर होतो. मग याचं म्हणणं असं आहे की हा दंड माझा नाही तर मी का भरू? मग
साहेब, प्रश्न असा आहे, जर ते आर्मीमध्ये कामाला आहेत त्यांनी I card दाखवलं पाहिजे, वरिष्ठांचे नंबर दिले पाहिजे, पोलीस स्टेशनला रीतसर कंप्लेंट केली पाहिजे.
आता तो विषय आपल्याला माहित नाही ना.
तो असा घाबरतोय का मग?
बरोबर आहे. आता त्यांनी आडग्याची भूमिका घेतल्यामुळे
साहेब, असं नाही, कायद्याचं राज्य आहे इथं, कायद्याचं राज्य आहे, त्यांनी सगळं शूटिंग केलेलं आहे, भ्यायचं काय कारण आहे?
नाही, बरोबर,
कर नाही त्याला डर कशाला?
तो जरी आर्मीमध्ये असला तरी रस्ता अडवण्याचा अधिकार त्याला नाही.
त्याला अधिकार नाही म्हणून शेवटी सगळे लोक आलोत आम्ही. आणि विषय हा काय होता की बाबा कुणाला काही इजा होऊ नये म्हणून सगळा स्टाफ वगैरे आलेलो आहे. मी सुद्धा ऑफिसवरून इथं आलेलो आहे, मला पण हे माहिती नव्हतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.